नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आजचा हा व्हिडिओ तसं संमिश्र आहे, कौटुंबिक पण आहे आणि सर्वसामान्य आणि एकूणच जिल्ह्यातल्या लोकांना जो त्रास जाणवतो त्या संदर्भात पण आहे.
ह्याच्यावर आहे म्हणलं होतं मी.
सर्व कुटुंब जेव्हा एक वेळ एकाच वेळी एकाच टेबलवर अनेक वर्षांनी जेवणाचा आस्वाद घेतो त्यावेळेस मिळणारा आनंद हा अवर्णनीय असाच असतो. समोर समोर मग नातवं असतात, बंधू असतात, जावई असतात, मुलगी असते, मोठी वहिनी असते आणि भाचा पण असतो. असं हे वातावरण असलं की मग खऱ्या अर्थानं आपलं कुटुंब एकत्र आहे, सगळे आपण सुख सुख समाधानानं नांदतो ह्याचा भा भास होतो. सध्या पावसाळा सुरू झाला आहे. जून ते साधारणतः सप्टेंबरच्या अखेरपर्यंत संपूर्ण देशभर आणि आपल्या राज्यात पण पावसाळा सुरू असतो. आणि या या पावसाळ्याचं वातावरणच ज्यांचं ध्येयच कोणाच्या तरी काहीतरी उचकून आणायचं, कुठंतरी रस्त्यावर लुटमार करायची, कुठंतरी घरफोडी करायची, दरोडा टाकायचा, यांच्यासाठी हा मोसम फारच योग्य असा असतो असं त्यांचं मत असतं. आता बघा ना, हा गेला एकोणतीस तीस तारखेला पावसाळा जो जोरात चालू होता तो संपत आला आणि नेमकं त्याचवेळी <clears throat> Yermala ते तेरखेडा या धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरच्या याच्यात भल्या सकाळी म्हणजे एक जूनला आजच परवाच काल एका टेम्प मालवाहतूक गाडीचं चोरट्यांनी ताडपत्री फाडली आणि त्याच्यातून जवळपास पन्नास हजार रुपयाचं विदेशी मद्य लुटलं. हे कमीच काय, परांडा तालुक्यात पण एकोणतीस तारखेला चोरट्यांनी एक घर फोडलं आणि जवळपास दीड ते दोन लाख रुपयाच्या ऐवजाची लूट केली. अशाच घटना तुळजापूर तालुक्यात पण घडल्या, धाराशिव शहरात पण घडल्या आणि इकडं स पाडोळी इरल्यात पण काही घटना घडल्याचं कळतं. सगळ्यात ह्या चोऱ्या माऱ्या तर होत राहणार, छुटपुट चोऱ्या करणारे तर भामटे असणारच, परंतु चालत्या वाहनातून वाहनाला अडवू ही ही करून त्याच्यातून सामान लुटणारी जी टोळ्या आहेत त्यावर खास लक्ष देणं हे पोलिसांचं काम आहे. त्यातल्या त्यात धुळे सोलापूर महामार्गावर कावलदराचं कॉर्नर किंवा इकडं येरमाळा ते लक्ष्मी पिढी म्हणजे इंदापूरच्या अलीकडं <clears throat> ची जी पारधी पिढी आहे त्या दरम्यान सतत वाहनातून सामानाची वस्तूंची लूट होत असते. पर्यटकांचे पण जी ट्रॅव्हल्स गाड्या असतात त्याही त्याच्यावरच्याही बॅगा पळवल्या जातात. अशीच गेल्या आठवड्यात दिल्लीतल्या पर पर्यटकांच्या गाडीवरील बॅगा या चोरट्यांनी पळवल्या आणि जवळपास सहा लाख रुपयाचा मुद्देमाल त्यांनी हडप केला. पण याबाबतही पोलिसांनी लवकर तक्रार तक्रार दा दाखल करून घेतली नाही आणि त्यामुळं सहा त्या ज्यांनी कुणीही प चोरी दरोडेखोरी केली असेल त्यांना मग त्यांनी चोरलेला माल <clears throat> झाकाझाकी करायला आणि पळून जाण्यालाही मदत झाली. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.